मित्रांनो, आज आहे आपल्या कुणाल भाऊचं लग्न. तर या ठिकाणी नवरीचे फोटोशूट चालू आहे. तर नवर
माझे पण काढ रे फोटो.
तर मित्रांनो, आज आहे आपल्या कुणाल भाऊचं लग्न. तर कुणाल भाऊच्या लग्नाला जाण्याची आमची तयारी झालेली आहे. तर विपुल भाऊ देखील जळगाववरून आलेले आहे. तर आता दीपक दादा आणि मी जातोय फुलार घेण्यासाठी. बघू शकता, कुणाल भाऊच्या लग्नाचे फुलार आपण घेतले आहे. आता आपण फुलार घेऊन जातोय कुणाल भाऊच्या लग्नाच्या मंडपात. आम्ही त्या ठिकाणी जाण्याची घाई तर करत होतो, पण आमचे रोशन भाऊ त्या ठिकाणाहून परत आले, कारण की त्या ठिकाणी नवरदेव आणि दोन चारच जण होते म्हणे, कारण की लग्नाला खूप उशीर आहे म्हणून आपण घाई करत नाहीये. तर फायनली तयारी झाली आहे. हे बघू शकता तुम्ही, फुलार आहेत जे कुणाल भाऊच्या लग्नासाठी आपण घेतलेले आहेत. आणि दीपक दादांनी डायरेक्ट कुर्ता घातला आहे. तर आता आपण निघतोय कुणाल भाऊच्या लग्नासाठी. तर किती खड्डे आहेत, या खड्ड्याच्या रस्त्याने आम्ही गाड्या चालवत आहोत. पण काय करता, आम्हाला लग्नाला जायचंय तर थोडेफार खड्डे तर सहन करावे लागतीलच, कारण की डायरेक्ट असं सुखात सगळ्या गोष्टी कशा होऊ शकतात. तर फायनली आपण लोकेशनला पोहोचलो आहे. हे लोकेशन आहे गुजर फार्म, म्हणजे कुणाल भाऊने ठेवलेली आहे डेस्टिनेशन वेडिंग, जे गावाबाहेर फार्मवरती ठेवण्यात आलेली आहे. तर त्या ठिकाणी आपण पोहोचलो आहोत. तर आपण आता मध्ये गेल्यावर बघू या ठिकाणी काय लोकेशन आहे, कशा पद्धतीने आहे. हे आहे हॉलची एंट्री. तर हे आहे गुजर फार्म, म्हणजे पटेल फार्म देखील म्हणतात त्याला. आणि या ठिकाणी आपण बघू काय काय फॅसिलिटी त्यांनी केलेल्या आहेत. तर बघू शकता, दीपक दादा देखील आलेले आहेत. या ठिकाणी त्यांनी बोर्ड लावलेला आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, त्यांचे नाव आहेत आणि हा एंट्रन्स आहे. तर चला बघू मध्ये काय आहे. बघू शकता, हे असं स्टेज बनवण्यात आलंय कुणाल भाऊच्या लग्नासाठी आणि आम्ही सगळे या ठिकाणी पोहोचलो. हा बघा, तनिष आम्हाला बघून लांब पडत होता, पण मला दिसून गेलंय. तर आता आपण बघूया इकडे काय दुसरी तयारी चालू आहे, नवरदेव नवऱ्याचे पोजेस कुठे चालू आहेत. तर चला आपण बघू कुठे. तर आम्ही यांना शोधत होतो तिकडे आणि पाहतो तर काय ते इकडे खोपच्यामध्ये येऊन त्यांचे पोजेसचं काम चालू होतं. हेच आहे आपले कुणाल भाऊ. नमस्कार, हॅलो, कंटिन्यू करा तुम्ही. बघूया इकडे कोण फोटो काढतोय. हे बघा, या दादांना तुम्ही बघितलं का? हे दादा आता फोटोशूट करतायत. कुणाल भाऊला भेटलो आणि कुणाल भाऊ सोबत एक फोटो सुद्धा घेतलाय. ते बघा तुम्ही, दादू भाऊ माझा फोटोशूट करताय. फोटो काढल्यावर आपण बघू कसा आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, भाऊने आपला फोटोही काढलेला आहे. तो कॅमेऱ्यामध्ये इथं क्लिअर दिसत नाही. मी तुम्हाला ओरिजिनल फोटो पण सेंड कर. त्या ठिकाणी अचानक लक्ष गेलं माझं, आमच्या हर्षल भाऊ बघा तुम्ही, गिंबल वगैरे घेऊन सिनेमॅटिक करण्यासाठी ते पण आलेले आहेत. तर मी त्यांना गोड बोलून काहीतरी देऊन ती माझी रील बनवून घेण्याचा प्रयत्न करणार. तर बघू आपण, त्यांनी जर आपले रील शूट करून दिली तर त्यांचे आपण आभार. आता या ठिकाणी नवरीचे फोटोशूट चालू आहे. तर नवरदेवाच्या प्रतिक्रिया बघा.
माझे पण काढ रे फोटो.
हो का रे?
मेरा कुछ नहीं है.
तर मी हर्षल भाऊ जवळ जाऊन सांगितले की नवरदेवाचे नवरीसोबत देखील एक रील शूट करून दे.
आपण आपसात बोलू नका. पीठाकडे यायचं आहे.
पण कुणाल भाऊ या क्षणाची वाट बघत होते, ते फायनली आज कंप्लीट झालंय, यांचं लग्न आज झालेलं आहे. तरी आम्ही सगळे ग्रुप मिळून इथं भेट द्यायला आलो होतो. लागले सर. लागल्यानंतर सगळेजण जेवायला बसले होते आणि आम्हालाही जायचं होतं जेवायला, परंतु काही कारणास्तव आमचा त्या ठिकाणी नंबर लागला नाही. जेवण झाल्यानंतर खूप वेळ झालेली आहे आणि आता आपण घरी जायची तयारी करतोय. कुणाल भाऊचा तिकडे फोटोशूट चालू आहे, ग्रुप फोटो चालू आहे, तर ते चालू. कुणाल हे आमचे
कुणाल भाऊंचं लग्न या ठिकाणी अतिशय अतिउत्साहात सा- संपन्न झालेलं आहे. आमचं जेवणही झालेलं आहे. आता थोडी वाम सुस्ती घेऊ, घरी जाऊ.
सगळा कार्यक्रम संपला आहे आणि आम्ही कार्यक्रम संपून आता घरी जायला निघालोय. तर असंच पुन्हा एक नवीन ब्लॉग घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय. तर.